हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या एकवीस जुलै वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं आणि गुरुपौर्णिमेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व सुद्धा दिलं जातं. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आध्यात्मिक, शैक्षणिक आणि त्याचप्रमाणे विविध क्षेत्रातल्या गुरुप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त ही केली जाते आणि गुरुपौर्णिमेला काही वस्तू घरी आणल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत एक अतिशय महत्त्वाची वस्तू मी शेअर करणार आहे. आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये ही एक वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू घरात आणल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि ही घरामध्ये वस्तू आणल्यामुळे आपल्या घरामध्ये कंगाल व्यक्ती सुद्धा धनवान बनेल. त्याचप्रमाणे आपलं नशीब बदलून श्रीमंतेचे योग हे आपल्याला येतील आणि सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गुरुपौर्णिमेचा हा दिवस भगवान विष्णू, आपले जगाचे रक्षण करणाऱ्या भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींच्या उपासनेचा सुद्धा दिवस असतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपण आपल्या स्वामींची सुद्धा उपासना सेवाही करत असतो आणि या दिवशी देवतांची विधिवत विधिवत पूजा केल्यामुळे आपल्याला सुखाची प्राप्ती होते आणि म्हणूनच आपल्याला उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंचा गुरूंच्या सेवेसोबतच काही उपाय सुद्धा जे आहेत तर ते करायचे आहेत. आता तुम्हाला मी जी वस्तू सांगणार आहे तर ही वस्तू आपल्या घरामध्ये आणली तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होते आणि घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं पैसा हा निघून जात असेल आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नसेल, आपण जे काही कष्ट मेहनत करत असतो त्यामध्ये आपल्याला योग्य तो मोबदला सुद्धा मिळत नसेल आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्री गरिबी ही येत असेल तर उद्या पौर्णिमेच्या दिवशी काही खास उपाय आणि सेवा केल्यामुळे नक्कीच आपल्या घरातील दरिद्री गरिबी जी आहे तर ती नष्ट होईल. आणि म्हणूनच आपल्याला उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची वस्तू आपल्या घरामध्ये आणायची आहे ती म्हणजे हळद. तुमच्या घरामध्ये हळद असेल तर ती तुम्ही थोडीशी आण जरी आणली असेल किंवा तुमच्या घरामध्ये हळद जरी स्टॉकमध्ये असेल तरी सुद्धा तुम्हाला माता लक्ष्मीला प्रिय असणारी ही जी हळद आहे तर ती उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती आपण जेव्हा अभिषेक करत असतो तेव्हा हळद तुम्हाला घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि या हळदीच्या पाण्याचा अभिषेक सुद्धा तुम्हाला करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपण जेव्हा फरशी पुसत असतो तेव्हा सुद्धा पाण्यामध्ये थोडीशी हळद आपल्याला टाकायची आहे. उंबरठ्यावरती घराच्या हळदीचा लेपन सुद्धा आपल्याला करायचं आहे. तर अशा पद्धतीने हळदीचा वापर हा उद्या करायचा आहे. उद्या स्वस्तिक जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला हळदीचा काढायचा आहे. हळदीशिवाय माता लक्ष्मीची पूजा ही सुद्धा पूर्ण होत नाही. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हळद आपल्या घरामध्ये जरी असेल, स्टॉकमध्ये असेल सांगितल्याप्रमाणे, तरी सुद्धा तुम्हाला उद्या हळद ही थोडीशी खरेदी करून आणायची आहे. उद्या हळद खरेदी करण्याला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच जर आपण उद्याच्या दिवशी हळद आपल्या घरामध्ये खरेदी करून आणली तर माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती होत असते आणि म्हणूनच अगदी थोडीशी हळद तुम्हाला घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. आणल्यानंतर आपण आपल्या देवघरामध्ये देवी देवतांची पूजा करणार आहोत. हळदी कुंकू जे तुम्ही वाहणार आहात, अर्पण करणार आहात, तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला हळदीचा या वापर करायचा आहे आणि बाकीची हळद तुम्हाला एखाद्या कंटेनरमध्ये किंवा एखाद्या डबीमध्ये भरून पूजेसाठी वापरायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे कासव. आता तुम्ही पाहिलंच असेल की बऱ्याच घरांमध्ये कासव जे आहे तर ते ठेवलं जातं. कासवाची मूर्ती जी आहे तर ती ठेवली जाते आणि म्हणूनच उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला घरामध्ये कासव आणायचं आहे. असं म्हटलं जातं की कासव हा भगवान विष्णूंचाच एक अवतार आहे आणि प्राचीन काळी समुद्र मंथनाच्या वेळी भगवान विष्णूंनी कासवाचं रूप धारण केलं होतं आणि या दिवशी कासव घरामध्ये आणणं हे सुद्धा अतिशय शुभ असं मानलं जातं. कासव तुम्हाला घरात आणल्यानंतर तुमच्या घराच्या उत्तर दिशेला स्थापित करायचं आहे आणि कासव जे आहे तर ते घरामध्ये आणल्यामुळे आपल्या सुख शांती समृद्धी येत असते. त्यामुळे आपल्या घरातील आर्थिक टन जी टंचाई आहे तर ती सुद्धा संपूर्णपणे नष्ट होत असते. तुमच्या घरामध्ये अजून सुद्धा कासवाची मूर्ती नसेल तर आवर्जून तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. आणि यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे श्रीयंत्र. जर तुमच्या देवघरामध्ये अजून सुद्धा श्रीयंत्र नसेल आणि जर तुम्हाला श्रीयंत्राची खरेदी करायची असेल तर ती उद्या आवर्जून करायची आहे, कारण श्रीयंत्र जे आहे तर ते माता लक्ष्मीचं आसन आहे आणि घरामध्ये ज्या माता लक्ष्मी प्रसन्न असते त्या घरामध्ये श्रीयंत्र हे असतंच. तर बघा तिथे माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासोबतच स्थिर सुद्धा राहत असते आणि ते घर सोडून कधीही माता लक्ष्मी कुठेच जात नाही आणि म्हणूनच आपल्या देवघरामध्ये लक्ष्मीच्या मूर्तीसोबतच श्रीयंत्र असणं हे सुद्धा खूप महत्वाचं मानलं जातं. ज्यांच्या घरामध्ये श्रीयंत्र आहे त्यांनी श्रीयंत्रावरती उद्या कुंकुमार्चन करायचं आहे आणि श्री सुक्तम म्हणत तुम्हाला हे कुंकुमार्चन करायचं आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्र नाही, ज्यांना शक्य झालं तर त्यांनी उद्या श्रीयंत्र हे नक्की खरेदी करून आणायचं आहे. श्रीयंत्र हे तुम्ही पंचधातूचं सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची वस्तू आणायची आहे ती म्हणजे स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो.
जे आपले स्वामी सेवेकरी आहेत आणि स्वामींची थोडीफार सेवा करत असतात आणि ज्यांच्या घरामध्ये अजून सुद्धा स्वामींची मूर्ती किंवा फोटो नसेल तर अशांनी या दिवशी स्वामींची मूर्ती किंवा फोटो घरी घेऊन यायचा आहे. जर तुम्हाला देवपूजा करायला वेळ मिळत नसेल तर नेहमी तुम्ही मूर्तींवरती अभिषेक जर तुम्हाला घालणं शक्य होत नसेल तर तुम्ही स्वामींचा फोटो सुद्धा आणू शकता. पण जर तुम्हाला विशिष्ट तिथींवरती त्याचप्रमाणे काही विशेष वार असतात तर या दिवशी तुम्हाला जर मूर्तीवरती अभिषेक करणं शक्य होत असेल तर तुम्ही स्वामींची मूर्ती सुद्धा घरी आणू शकता आणि तुमच्या देवघरामध्ये तिची स्थापना सुद्धा करू शकता. आता घरामध्ये मूर्ती असेल तर अभिषेक हा झालाच पाहिजे आणि फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून सुद्धा आपण घेऊन तिची पूजा करू शकतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मूर्ती किंवा फोटो हा आणायचा आहे किंवा तुम्ही आज आदल्या दिवशी सुद्धा आणला तरीही चालेल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तो फोटो तुमच्या देवघरामध्ये स्थापना करायची आहे. मूर्ती आणली असेल तर तिची स्थापना सुद्धा उद्या करायची आहे. ज्या घरामध्ये संपत्ती टिकत नसेल, कर्ज खूप झालेलं असेल आणि कर्ज फेडण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल, कर्ज तुमच्याकडनं फेडलं जात नसेल, तेवढा पैसा तुमच्याकडे येत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी हत्तीची प्रतिकृती म्हणजे हत्तीची प्रतिमा, हत्तीची मूर्ती जी आहे तर ती तुम्हाला घरामध्ये आणायची आहे. दोन गजलक्ष्मीच्या ज्या मूर्ती आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायच्या आहेत. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हत्तीची पूजा केली जाते आणि हत्ती हे संपत्तीचं प्रतीक सुद्धा आहे आणि म्हणूनच हत्तीची पूजा केल्यामुळे लक्ष्मी आणि भगवान गणेश जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात आणि हत्तीच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सुद्धा नांदत असते आणि यासोबतच आर्थिक समस्या, पैशाच्या अडचणी या सुद्धा दूर होतात. त्यामुळे घरामध्ये एक सकारात्मकता येते आणि म्हणूनच घरामध्ये नक्कीच हत्तीची जी मूर्ती आहे तर ती तुम्हाला आणायची आहे. त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये अजूनही मोरपीस नसेल तर तुम्ही उद्या मोरपीस सुद्धा घरामध्ये आणायचा आहे. मोरपीस घरामध्ये असणं हे अतिशय शुभ मानलं जातं आणि आपल्या घरावरती कधीही वाईट शक्तींचा प्रभाव सुद्धा यामुळे पडत नाही. तर त्या घरामध्ये नक्कीच कुठल्याही प्रकारची नकारात्मकता येत नाही, निगेटिव्हिटी येत नाही, घरातल्या व्यक्तींना कधीही नजरदोष जे आहेत तर ते सुद्धा लागत नाहीत आणि म्हणूनच तुम्हाला या दिवशी मोरपीस सुद्धा घरामध्ये खरेदी करून आणायचा आहे. आणि मोरपीस तुम्ही आणल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या घराच्या उत्तर दिशेला सुद्धा तुम्ही हे मोरपीस ठेवू शकता. तर पहा, जेव्हा घरामध्ये मोरपीस असतं तेव्हा ते मोरपीस वापरून आपल्या मुलांची नजर सुद्धा आपण काढू शकतो. जेव्हा मोरपिसाने आपल्या मुलांची नजर काढली जाते तेव्हा मुलांचा संपूर्ण नजरदोष हा नष्ट होतो, मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा कमी होतो, मुलांना जर काही बाधा झाली असेल तर ती सुद्धा यामुळे दूर होते आणि म्हणूनच तुम्हाला मोरपीस जे आहे तर ते घरामध्ये खरेदी करून आणायचं आहे. यानंतर तुम्हाला या दिवशी मीठ सुद्धा खरेदी करू शकता. मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं.
या दिवशी आपण मिठाची खरेदी केली तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते आणि या दिवशी फक्त तुम्हाला मीठ हे घरी खरेदी करून आणायचं आहे आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला ते वापरायचं आहे. या दिवशी मीठ घरी खरेदी करून आणणं म्हणजे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आपण आणत असतो आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा मीठ हे खरेदी करू शकता. सांगितलेल्या वस्तूंपैकी जी वस्तू तुमच्या घरामध्ये नाही ती वस्तू तुम्हाला उद्या खरेदी करून आणायची आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड सोबत पण शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.